नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुम्ही पाहताय mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवरती आजचा food vlog. तर मी आज बनवला होता खूप छान अशी रेसिपी जी खाऊन सर्वजण झाले घरातील खुश. तुम्ही पण नक्की ट्राय करा. नेहमी तुम्ही पुरी करत असताना प्लेन पुरी केली असेल, पण आज मी केली होती मस्त अशी तिखट पुरी. तर त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता मी मिक्सर जारमध्ये कोथिंबीर, अद्रक आणि हिरवी मिरची, लसूण घालून बारीक करून घेणार आहे. तर काळी मिरची मी जरा जास्त घेतलेली आहे. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर तुम्ही कमी घेऊ शकता, मिरचीची क्वांटिटी कमी घेऊ शकता. तर मी हे वाटण करताना थोडंसं मीठ टाकून घेतलं होतं, तर तो व्हिडिओ जरा स्किप झाला त्यामुळे सॉरी. यानंतर मग मी एक परात घेतली आहे, त्यामध्ये मी घेतलं होतं गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ मी एक वाटीच्या साहाय्याने घेतलेलं आहे. तर मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आमच्या घरामध्ये चार माणसं आहोत आम्ही, तर प्रत्येकाची एक वाटी या हिशोबाने मी घेतलेला आहे. तर यामध्ये मी थोडंसं एक चमचा जिरे घालून घेणार आहे, त्याचबरोबर एक चमचा ओवासुद्धा घेतलेला आहे. दोन्हीही मी हातावर क्रश करून थोडंसं टाकून घेणार आहे, यामुळे ओव्याचे फ्लेवर खूप छान येतो. यानंतर ना यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. मग थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. तर आपण ह्या आज पहिल्यांदा मस्त अशा तिखट पुऱ्या बनवणार आहोत. आपल्या चॅनलवरती ह्या पहिलीच रेसिपी आहे तिखट पुऱ्यांची. तर यानंतर मी ही जे हिरवी मिरचीचं वाटण घातलं होतं, वाटण करून घेतलं होतं, ह्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं. तर तुम्ही पण चवीनुसार मीठ टाकून जरूर घ्या. तर आता मी हे सर्व हिरवी मिरची मिरचीचा जो ठेचा जो करून घेतलेला आहे आपण, तो यामध्ये मोठे दोन चमचे पोहे खाण्याचा चमचा आहे तो दोन चमचे मी घालून घेणार आहे. तर हे घालून घेतल्यानंतर मी छान असं हे सर्व एकजीव करून घेते. तर छान असं एकजीव करून घेऊन नंतर ना ह्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत छान होतात, खुसखुशीत आणि उशीरपर्यंत मऊसूत राहतात, कडक येत नाहीत यामुळे. तर छान असं तर थंडच तेल घालून घेतलं होतं मी, एकच चमचा घालून घेतलं होतं. यानंतर आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतल्यानंतर वीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. यानंतर आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर ह्या पुरीसोबत आपण नेहमी करतो ती बटाट्याची भाजी जरी केली तरीही चालते किंवा एखादी उसळ केली तरीही चालते. तर मी आज मस्त असं मसाला बटाट्याची भाजी करणार आहे. तर हे वीस मिनिटं आपण असं छान झाकून ठेवायचं. वीस मिनिटानंतर आपण छान असं ह्याचा मोठा गोळा करून घ्यायचा आहे. आपण पुऱ्या करताना एक एक जर पुरी करायला गेलो तर बराच वेळ निघून जातो. तर मग मी मोठा गोळा घेतला आहे आणि ह्याची एक एकदाच लाटी लाटून घेऊन ह्याच्या दोन पुऱ्या पाडायच्या आहेत. तर अशा प्रकारे टोपणाचं जे डब्याचं झाकण असतं ते घ्यायचं आहे, जे टोकदार असतं, ज्यामुळे आपल्याला पुरीचा आकार व्यवस्थित देता येतो. ग्लासच्या साहाय्याने पाडलं तर थोड्याशा लहान लहान पुऱ्या होतात. तर लहान लहान पुऱ्या करण्यापेक्षा थोडंसं मोठ्या मोठ्या पुऱ्या व्हाव्यात आणि पटकन उरकाव्याही, त्यामुळे ही एक साधी आणि सोपी ट्रिक आहे. तर मी बाजूला गॅसवरती कढई गरम करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. यानंतर छान असं जाड अशी आपली ही पोळी लाटून घेतली आहे. यानंतर मी ह्याच्या दोन पुऱ्या करून घेणार आहे. तर हे जरा टोपण थोडंसं मोठं होतं, त्यामुळे ह्या मोठ्या टोपणाची एक पुरी लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता जराशी जाडच ठेवायची, जाड असेल तर पुरी आपली ती छान टम्म फुगतेही, आणि जर पातळ केले तर मग उगीच वाताट होतात. त्यानंतर त्या छान असं मग छोटंसं एक झाकण घेतलं आणि त्याचीसुद्धा पुऱ्या पाडून घेतल्या आहेत.
तर अशाच पद्धतीने मी आता बाकीच्याही पुऱ्या करून घेणार आहे. जे दुसरं झाकण घेतलं आहे त्या झाकणाच्या सहाय्याने, म्हणजे एका चपातीच्या तीन तरी पुऱ्या आरामात होतील. जर मोठी पोळी लाटली तर तीन होतात, जर छोटी लाटली तर दोनच होतात. तर अशा प्रकारे मी आता ह्या पुऱ्या फटाफट करून घेते. यानंतर ना आपण ह्या पुऱ्या छान अशा तेलात तळून घ्यायच्या आहेत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय करणार जरूर कमेंट करून कळवा. तर छान अशा बघू शकता तेलात टाकताच मस्त अशा मंद गॅसवरती आपण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल छान तापल्यानंतर मी काही पुऱ्या तीळ लावून सुद्धा केल्या आणि त्या तळून काढल्या होत्या. तर तीळ सगळं कढईमध्ये पडले होते, त्यामुळे मग मी नंतरच्या पुऱ्यांना तीळ न लावता करायचा प्रयत्न केला, मग त्या खूप छान आल्या. तर बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या गव्हाळ रंगावर म्हणजे सोनेरी रंगावरती आपल्या ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप छान अशा फुलतातही आणि मस्त टेस्टलाही खूप छान लागतात. तुम्ही जरूर ही रेसिपी ट्राय करा ह्या पद्धतीने पुऱ्या लाटून. नेहमीच प्लेन खाण्यात आलं की अशी खूप छान वाटत नाही, कधी तर असं वेगळी अशी रेसिपी जरूर ट्राय करून पाहावी, खूप छान लागते आणि घरातील सुद्धा खूप खुश होतात काहीतरी वेगळं खाण्यात आलं की. चला तर मग मी या पद्धतीने बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून आणि लाटून घेणार आहे. तर मस्त अशा सोने रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या आणि मस्त अशा गरमागरमसुद्धा खूप टेस्टी लागतात अगदी. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही मस्त अशा आपल्या ह्या तिखट पुऱ्या रेडी आहेत मस्त अशा. तर काही अशा मी तिखट केलेल्या आहेत, तर काहींना मी बघू शकता तीळ लावून केलेल्या त्यासुद्धा पुऱ्या आहेत. यानंतर आता आपण ह्या पुरीसोबत खाण्यासाठी भाजी बनवूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर मी ते टाकून घेतलेलं आहे. यानंतर ना यामध्ये कढीपत्ता, जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. छान ही चटकून द्यायची. छान चटकल्यानंतर मग ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदासुद्धा घालून घेतल्यानंतर या छान असा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा. तर कांदा पटकन भाजावा म्हणून ह्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपला कांदा जो आहे तो चटकन भाजला जातो. तर छान परतून घेऊ घ्यायचा आहे. तर यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मी दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. यानंतर जो हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो सुद्धा घालून घेतला आहे. यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून वाटण केलेलं आहे. तो हिरवी मिरचीचं वाटण घालून घेतलेलं आहे. ज्यांना बारीक चिरलेली मिरची आवडत असेल त्यांनी बारीक चिरलेली मिरचीसुद्धा घालू शकता. मी वाटण करूनच घातलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे आणि नंतर जे उकडलेले बटाटे होते ते ह्यामध्ये थोडेसे हातानेच चुरून टाकायचे. खूप छान पैकी कट करण्यापेक्षा असे हाताने स्मॅश केले ना तर खूप छान अशी मिळून येते ही भाजी. बघू शकता मस्त असं.
स्मॅशरच्या सहाय्याने करण्यापेक्षा आपल्या हाताने सुद्धा फोडले बटाटे तरीही चालतात. तर छान असं आता हे परतून घेऊया. छान परतून झाल्यानंतर वरून थोडीशी हिरवी मिरची, हिरवी कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. मस्त असा आपला हा मसा बटाट्याचा मसाला रेडी आहे. आणि मस्त आपली ही आजची रेसिपी आपली मस्त तिखट बटाटा आणि तिखट पुऱ्या खूप कॉम्बिनेशन मस्त लागतं. जरूर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. तर आपली ही भाजी झाल्यानंतर एक दोन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतर गरमागरम सर्व करायची आहे. तर मस्त असं बघू शकता आपली ही भाजी झाली आहे. तर तिखट पुरी आणि मस्त असा मसाले बटाटा जरूर तुम्ही पण रेसिपी ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान रेसिपी किंवा food vlog व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. मस्त खा, आनंदी राहा, त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा.